महेश गायकवाड यांनी केला शिवसाई मंदिरात शिवा अभिषेक. शिवमंत्रांनी मोठ्या उत्साहात महाशिवरात्री साजरी. चिंचपाडा गणेश नगरमधील शिवसाई मंदिरात गेली दहा वर्षे अविरतपणे शिवरात्री महोत्सव साजरा केला जातो. पहाटे साडेचार वाजल्यापासून बहुसंख्येने शिवभक्त शिवाचे दर्शन घेऊन प्रसादाचा लाभ घेतात. शिवभोलेच्या गजरात संपूर्ण दिवसभर शिवसाई मंदिराचे सर्व भक्तजण शिवसेवेत मग्न असतात. पिंपळेश्वर नावाने प्रसिद्ध असलेले भोलेनाथ अनेकांच्या मनोकामना पूर्ण केल्याची श्रद्धा या ठिकाणच्या मंदिरात आहे. कल्याण शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावरील मोठे संकट जनसामान्यांच्या आणि भोलेच्या कृपेने टळल्यानंतर त्यांनी या मंदिरात उपस्थित राहून मंत्रोपचारयुक्त शिवाभिषेक केला. अनेकांनी त्यांच्या जीवदानासाठी होम हवन केले. त्याचप्रमाणे शिवसाई मंदिराचे शिवभक्त, चिंचपाडा रोड, गणेशनगर, काटेमानिवली परिसरातील नागरिक यांनी देखील त्यांच्या जीवावरील संकट टळण्यासाठी भोलेनाथाकडे मनोकामना केली होती. ती आज महेश गायकवाड यांनी असह्य वेदना सहन करत शिवाभिषेक करून पूर्ण केली. ईश्वर कृपेने मिळालेले पुनर्जन्मातील आयुष्य जनसेवेसाठी अर्पित केल्याचे वचन त्यांनी यापूर्वीच रुग्णालयातून परतल्यानंतर दिले. हा संपूर्ण महाशिवरात्री उत्सव धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.
ओम ओम नमः शिवाय संभवाय च मयो भवाय च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवधराय च. कावेरी महा लोटे का पानी. ओम गंगे से यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी. थोड़ा बढ़िया से साफ कर, हाथ लगा के. ओम ओम नमः शिवाय संभवाय च मयो भवाय च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवधराय च. ओम बिल्वपत्रं समर्पयामि. धरवो नमस्ते. थोड़ा मस्तक
हर हर भोले नमः शिव.
तुम्ही घे ना इकडं.
नमः.
आखिर पहर रात्रि का भी बीत रहा था, शिकार किया नाग तलक सोच रहा था. कहा कबूतर ने
मेरे साथ चलना, मेरे संग रहना, मेरे साथ चलना, मेरे संग रहना, मेरे कष्टों को भस्म करना. माथे पे तेरे चंदा विराजे, गंगा जटा के बीच समाये, शंकर भी तू है, महाकाल तू है. त्रिलोक भी तू, शिव भी तू ही शंकरा. मेरा रखवाली, चाहे राजा हो या भिखारी, उनके शिव शिव शंकरा, शिव शिव शंकरा.
श्री साष्टांग जगदम्बार्पणमस्तु. अंबा प्रियतां नमः. हर ओम तत्सत्, हर ओम तत्सत्, हर ओम तत्सत्. बोलो केदारेश्वर महादेव की जय. श्री श्री अम्बे मातु की जय. सत्य सनातन वैदिक धर्म की जय. ओम नमः पार्वती पतये. शिव हर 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 महादेव शंभो.
नमः शिवाय. नमः शिवाय. नमः.